इनाम जमिनी खालसा करा, गायींच्या दुधाला चाळीस रुपये भाव या मागणीसाठी अखिल भारतीय किसान सभेवतीनं राज्यभर करण्यात आली निदर्शनं. महाराष्ट्र इनाम जमिनी खालसा करण्याचे आश्वासन देऊनही अद्याप जमिनी खालसा झाल्या नसल्याने शेतकरी वर्ग उदासीन आणि चिंतेत आहे. याबाबत विधानसभेत चर्चा होऊन सुद्धा अंमलबजावणी नाही. शिवाय दूध संघाकडून आणि खाजगी दूध संघांकडून शेतकऱ्यांची फसवणूक होत असल्याचा आरोप अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं करण्यात आला आहे. शेतकऱ्यांकडून सव्वीस ते सत्तावीस रुपये गाईचे दूध खरेदी करून ग्राहकांना अठ्ठावन्न ते साठ रुपयांनी विकत आहेत. शेतकऱ्यांना मात्र कवडीमोल भाव देत असल्याने या निषेधार्थ आजपासून महाराष्ट्रात वेगवेगळ्या पद्धतीने निदर्शनं करून जोपर्यंत गाईच्या दुधाला चाळीस रुपये भाव मिळत नाही तोपर्यंत विविध मार्गाने आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा किसान सभेच्या वतीनं देण्यात आला आहे.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्हाधिकारी कचेरीसमोर अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं आंदोलन करायचं ठरलं. SANGLI जिल्ह्यामध्ये आम्ही अनेक वर्षापासून इनाम जमिनी खालसा झाल्या पाहिजेत या मागण्या घेऊन आंदोलन करीत आहोत, परंतु महाराष्ट्र सरकार या गोष्टीकडे डोळेझाक करत आहे. सातत्यानं आंदोलन करून लॉंग मार्च काढून दोन तीन वेळेला महाराष्ट्र सरकारनं आम्हाला लिखित आश्वासन दिलेलं आहे. एवढंच नाही तर विधानसभेच्या पटलावर सुद्धा देवस्थान इनाम जमिनीच्या संदर्भामध्ये आम्ही सहा महिन्यामध्ये कारवा सहा महिन्यामध्ये का कायदा करू अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी सभागृहाला दिलेलं होतं. परंतु गेल्या गेल्या चार पाच वर्षापासून लिखित आश्वासन देऊन सुद्धा महाराष्ट्र सरकार इनाम जमिनीच्या संदर्भात काहीही करताना दिसत नाही. म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देवस्थान इनाम खालसा झालं पाहिजे, संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, त्याचबरोबर गाईच्या दुधाला चाळीस रुपये भाव, लिटरला चाळीस रुपये भाव मिळाला पाहिजे, हे सगळे प्रश्न घेऊन आम्ही आंदोलन करीत आहोत. भविष्यकाळामध्ये या सगळ्या प्रश्नांवर महाराष्ट्र सरकारनं जर विचार जर केला नाही, गांभीर्यानं घेतलं नाही तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करावं लागेल, हा या आजच्या दिवशी आम्ही सरकारला इशारा देत आहोत.
Bureau report, S B N Marathi, Sangli.